नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? मई पण झाली भावांनो बहिणींनो चहा पाणी. सगळे घरातले कामं गिमं झालेत, आता सगळे कामं आवरले आज रविवारचे. हरसू जायले ट्युशनला आणि आज जायचंय मावस सासूच्या घरी, तर म्हणलं आता कामं आवरून घ्या, म्हणजे दुपारून जावं लागन. स्वयंपाक काय अजून झाला नाही, मावस सासूच्या घरी जायचंय, त्याच्यामुळं म्हणलं आता मग पटपटच कामं आवरून घ्यावं. मग कामं राहतेत, कपडे झाले, आता सगळे कामं झाले, कपडे गिपडे धुतले, भांडे गिंडे. आज लय शिल्लकचे कपडे होते रविवार असल्यामुळं, जर्किन हे याच्या पप्पाचे रविवारचे लय कपडे निघतात. मग सकाळपासून सकाळी धुतले म्हणजे दोनदा कपडे धुवावं लागले. याचे पप्पा आल्यावर मग आंघोळ गिंघोळ केली, ते कपडे धुवून टाकले, सगळे कामं आवरले. हरसूचे शाळाचे कपडे धुतले. आता हरसू गेलाय ट्युशनला, आता येईनच ते, मग स्वयंपाक करावं लागेल मला. भांडे सगळे कामं झाले घरातले. 6 वाजता उठले होते सकाळच्या, लवकर उठले तरच कामं होते ना, आपले कामं लांबतेत मग, त्याच्यामुळं म्हणलं कामं गिमं आवरून घ्यावा. कपडे धुतले, वाळू वाळू घातले कपडे, सगळे कपडे गिपडे वाळू घातले. आता आता बनवते आलूची भाजी. आज रविवारचा हरसू 12 वाजे लोक येईन घरी. आता ट्युशन चालूच राहते रविवारची, पण सुट्टी नसती, तर मग आता ट्युशनला गेलाय. आंघोळी गिंगोळी झाल्यात आता सगळ्याच्या. आता आज संध्याकाळी भिजू घातली तर उद्याच मग, नाहीतर लय काळे असते ते, गिरीजन हे लागेल असते त्या कपड्याला, तर मग असे दिवसभर भिजू घातले जावाच ते कपडे निघतेत, नाही तर निघत नाही, काळे डोक असते. कामाचे कपडे राहिले म्हणा धुयाचे. आता घरातले कामं घेतले तर आवरून. आणि आज काय नाश्ता घे काहीच नाही, मी बिस्किटं खात असते सकाळी चहा, आता आज नाही मला खाऊ वाटाना. वातावरण पण इकडं पण थंडीचंच आहे, सर्दी आणि हे व्हायला लागलंय, त्याच्यामुळं मन नाही काय नाही नाश्ता करायला, आज काही इच्छा नव्हती एवढी. हरसू जायले म्हणा नाश्ता हे करून. भांडे लावून घेते मी आता, हे झालं तिथं मग एवढा गर्दा राहत नाही, नसले गर्दा भांडे खाली असले तर गर्दा गर्दा राहते. सकाळचे कामाची घाईच राहते म्हणायचं. आता भांडे घासले तर आता आता काही एवढे कामं राहिले नाही. आता आज लय कपडे होते मला धुयाला, सगळे कपडे धुतले, सगळ्या दोऱ्या भरेलेत ह्या. पा बाहेरचं ऊन पडलंय म्हणा बाहेर, पण आता एवढं काय हे नाही, मस्त ऊन पडेल बाहेर, पण वरी घर असल्यामुळे वरीच राहावं लागते, खाली नाही जात मी एवढी.
रविवारचे सगळे आपण आपल्या घरायलाच राहते, ते राहते तिकडं, काही एवढं नाही राहत इकडं. कपडे सगळे झालेत आता धुणं. आज लय मोठे दोऱ्या नाही पुरले एवढे, म्हणजे शाळाचे कपडे आणि हे आणि कधी कधी लय सगळे कामं आवरून बसेले म्हणायचं मी. आता स्वयंपाकच राहिलाय. सकाळी उठवले मग त्याच्यामुळं मग रविवार म्हणून म्हणून मग लय कामं आळसते, चला सुट्ट्या सुट्ट्या, पण मग लेकराला ट्युशनला जावं लागतंय, त्याच्यामुळं लवकरच जावं लागतंय त्याला. त्याला पाणी गिनी ठेवलं, आंघोळ बिंघोळ केली, तयार झाला आणि गेला. आता काय एवढं तयार नाही करावं लागत म्हणा मला, पाणी गिनी टाकून देत असते मी त्याला. गरम म्हणजे पाणी असते तर मी पाणी नसते त्याला उतरून घेऊ देत, भीती वाटते. मी ते पाणी टाकूनच देत असते आंघोळीला. कपडे गिपडे दिले ते त्याचा तयार होतोय. आता ते त्याचं काय टेन्शन नाही, स्वतःचं स्वतःच आवरतोय तो. कपडे द्यायचे, हे घाल बाळा का ते घाल, मग तो त्याचं आवरून घेतोय, ते त्याचंच आवरतोय. आता काय त्याचं एवढं टेन्शन नाही म्हणायचं. लहान होता तेव्हा होतं, स्वतःचं स्वतःच आवरून घेतोय आता आमचा हरसू. एवढं काय टेन्शन नाही आमच्या हरसूचं, त्याचं ते आवरून घेतोय आणि जातोय ट्युशनला. 9:30ला जावं लागतंय म्हणा त्याला ट्युशनला. मित्र हे बोलवायला ते त्याला आहेत इकडं म्हणा मित्र सुरजला. फक्त मलाच नाही मैत्रिणी, तर मग हे यूट्यूब फॅमिलीच माझ्या भाऊ बहिणी सगळे बहिणी ह्या सगळ्याच माझ्या मैत्रिणी. इकडे काय माझ्या मैत्रिणी नाही तर कोणीच, मग यूट्यूब फॅमिलीच सगळं काही आहे. मग इकडं काय मी मैत्री करत नाही. माझ्या भाऊ बहिणी मस्त कमेंट करतात, चांगल्या कमेंट करतात भाऊ बहिणी मये. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ पाहता तर लाईक करा जा, कमेंट करा जा, आणि कसे व्हिडिओ वाटतात नक्की सांगा भावांनो बहिणींनो. आणि व्हिडिओ पाहून कमेंट करा जा भावांनो बहिणींनो, लाईक करा जा. आणि कसे व्हिडिओ वाटतात तर मग सांगा मला, मला पण समजतंय कुठं जातेत म्हणून, कोण्या गावात आपले व्हिडिओ जातेत, कुठून पाहता म्हणून, मग मला पण कळालं पाहिजे भावांनो बहिणींनो. तर कमेंटमध्ये सांगा कुठून पाहता म्हणून. आता थोडेसे भांडे राहिले तर आता लावायचे, भांडे लावून घ्यावं म्हणलं. भावांनो बहिणींनो सकाळचे कामं सोडून हेडो काढावं लागते, मेहनत करावं लागते. घरातले कामं सोडून, घरातले समजा हेडोतच ध्यान आहे असं तसं बोलणे खाऊन हेडो टाकावं लागते, मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो. तर तुम्ही पण सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा जा. घरातल्याचं आपल्याला ऐकून हे करावं लागतंय, फोनातच घुसेल असते असं तसं दिवसभरच फोन पाहायचा असं तसं चालूच राहते समजा घरातल्याचं पण. तर ते एवढा टाईम द्यावा लागतोय हेडो काढायचा, घरातलं काम करून मग मी हेडो काढत असते. आणि असं पण सगळं कामं करताना तुम्हाला दाखवायला भावांनो बहिणींनो फोन धरायला कोणी नसते, हरसू शाळात असतोय, त्याच्यामुळं मग मी कामं आवरून मग मी मा हेडो काढत असते.
आणि याचे पप्पा घरी असते म्हणून फोनातच चित राहते, सगळे व्हिडिओ काढायचंच पडलंय. त्याच्यामुळं मग मी फोन हातात घेत नसते, कामावर गेले तेव्हा काढत असते व्हिडिओ. येरी पण ते म्हणतच राहते लयच फोनातच घुसेल असती म्हणून. त्याच्यामुळं फोन एवढा फोन घेऊन घेऊन डोळे जातीन असं तसं, एवढा काय फोन पाहायचा एवढं म्हणजे मग चालूच राहते समजा पाहणं. तर मग म्हणतच राहते डोळे जातीन असं तसं, सारखा फोन तुझ्या हातातच असतोय. त्याच्यामुळं मग ते गेल्यावर मग मी हेडो काढत असते भावांनो बहिणींनो. आता जाईल कामाला, सगळे आपले कामं करायचे आणि मग हेडो काढायचा. मग वाटायला नको घरातले कामं सोडू सोडू फोनातच घुसेल असते आणि हेडोच काढते म्हणून. त्याच्यामुळं मग मी आपलं घरातलं कामं आवरून घेते सगळे कामं, आणि तेव्हा मग स्वतःसाठी थोडा वेळ काढून हेडो काढत असते भावांनो बहिणींनो. आधी आपल्या लेकराचं आवरून द्यायचं, हरसूचं काय नसतंय, पण याच्या बापाचं आवरून कामाला जाते तर म्हणून कधी पण फोन हातातच आहे. त्याच्यामुळं मग मी एवढा फोन हातात घेत नसते. ते घरी असल्यावर गेल्यावर आपला हिडो काढायचा आणि त्याच्यानंतर मग हिडो काढून ठेवायचा. देखत वाटायला नको फोनातच जास्त घुसेले ही. तरी पण मी असं नाही हेडो काढते तर घरातलं काम सोडून देते, सगळे कामं आवरायचे. आता स्वयंपाक राहिला तर दोघा माझ्या पुरताच करायचा आहे, असते तिकून रविवारी तर काही खाऊन येतील. मग हरसू भैयाला काही आलूची भाजी आवडती तर आलूची भाजी पोळ्या बनवते आणि लगेच मग कामं गिमं तर सगळे करूनच हेडो काढत असते. उद्या उठून म्हणायला नको सगळे कामं सोडून हेडोतच घुसती म्हणून. त्याच्यामुळं मग मी हेडो काढायचे आपले तर सगळे कामं करून, एवढे कपडे धुतले, सगळे कामं आवरले घरातले, लगे घरं गिरं घासले, भांडे सगळे कामं झाले. आधी नाश्ता पाणी बनवून द्यायला द्यायला नाश्ता पाणी बनवून मग सगळं तयारी करून दिली, पाणी गिनी ठेवलं, त्याचे कपडे सगळे कामं आवरले आणि त्याच्यानंतर हेडो काढत असते भावांनो बहिणींनो मी. तर तुम्ही पण सपोर्ट करा भावांनो बहिणींनो, हेडो पाहा जा. घरातले कामं आवरून हेडो काढावं लागते, देखत नसते मग मी लय हेडो काढत, मग वाटायला नको फोनातच घुसेले घरातल्या कामावर लक्ष देत नाही का हेडोच काढती बापान कामं सोडून देते या घरातले. तर मग गेल्याच्या नंतर हेडो काढत असते भावांनो बहिणींनो. तुम्हाला याच्यासाठी सांगायला लागले, घरातल्या कामाचे पण टेन्शन किती असते, एवढं घरातले कामं करून हात स्वयंपाक राहू देते मग हेडो काढून ठेवत असते. तर ते पण उशिरा येते, त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो सगळे कामं आवरले तर आधी त्यायचं आवरून दिले, कामाला जावं लागतंय. तर उद्या उठून म्हणायला नको माझ्या कामाला हिच्या हेडोमुळं उशीर होतोय. तर मग त्याच्यामुळं म्हणलं आपण त्यायला आता त्यायचं आवरून द्यायचं आणि मग गेल्याच्या नंतर हेडो काढत असते भावांनो. कधी द्यायचं जर मन असलं तर येते ते हेडोत, ते काय एवढं माझ्या हेडोत येत नसतेत. कधी इच्छा असली तर येतेत, नाही तर नाही. मग मीच मा काढत असते. आणि आमच्या भैयाला पण काही हेडोत यायला आवडत नाही. आणि गावाकडे साहजिक गोष्ट होती, सगळा परिवार होता, तेवढा टाईम नव्हता लागत भावांना बहिणींना हेडो काढायला. आणि स्वतः हेडो काढून मग टेन्शनच राहते, काय काढायचा बापा दररोजचं. मग आपलं आवरून द्यायचं द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आवरून दिल्याच्या नंतर मी हेडो काढत असते भावांनो बहिणींनो. सगळे कामं झाले तर आता स्वयंपाक करायचा. अर्धे भांडे राहिले तर आपले लावायचे. हे भांडे लावल्याच्या नंतर मग मी स्वयंपाकाला लागते. आज पाच सहा म्हणजे पाच सहा पोळ्या करावं लागन आणि काय आलूची भाजी. जाईल आता कामाला. म्हणलं आपण आपलं आता आवराव बापा. सकाळी मग उशीर होतोय त्याला यायला, ते मसनरी सोडून तुम्हाला तर सांगेल त्याला ह्याचं मसनरी बनवते ते काम करतेत म्हणून. मग त्या जावं लागते, त्या गोल गोल भिंगरीसारख्या असतात त्या मसनरी, मग त्या सोडायला जावं लागते त्याला सकाळीच. मग आल्यावर नाश्ता पाणी बनवून द्यायला आणि मी काय म्हणत नसते फोनदार. भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला आता तुमची ताई करती स्वयंपाक. भावांनो बहिणींनो, आपले कामं सगळे व्हायले, लय लवकर उठावं लागतंय तेव्हा मग कामं होते सगळे. आणि मग हेडो काढायला पण सगळे कामं करून टाईम देत असते, म्हणजे वाटायला नको ही याच्यातच घुसेल राहते फोनात म्हणून. आणि बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.